श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1862व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध पंचमी, शनिवार दिनांक 31 मे 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 10/12/1994, बैठक क्रमांक 179. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 32 या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर हितगुज साधताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, येथे अनेक पंथ निर्माण झाल्यासारखे दिसत असले तरी सर्व माणसं एकमेकांशी चांगले संबंध ठेवून आहेत. सध्या कलियुगाच्या अस्तित्वामुळे देशात सर्वत्र गोंधळाची स्थिती शत्रू देशातील काही शक्ती येऊन करताना दिसतात. या सर्वांचा काहीही परिणाम येथे होणार नाही. उलट त्यातूनच येथे सर्व पंथातील माणसं एकत्र येऊन या आपल्या हिंदू धर्माच्या छत्राखाली येतील, हे मी निश्चितपणे सांगतो. या भूमीवर सर्व मानव जातीने प्रेमानेच राहावे. येथे कोणीही द्वेष भावनेने वागून चालत नाही. कौरव, रावण, कंस या सर्वांनी द्वेषाने राज्य करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो द्वेष त्यांच्याच अंगाशी आला. जो द्वेषाने वागेल तो खाली येतोच. हाच आजपर्यंत येथे अनुभव आहे. त्यासाठीच प्रत्येकाचे मनातले शल्य कायमचे निघून जाणे गरजेचे असते. या भूमीचे पावित्र्य व वैशिष्ट्य सांभाळणे प्रत्येकाचे कामच आहे. आजपर्यंत ज्यांनी ईश्वरी सत्तेपेक्षा येथे राजसत्ता श्रेष्ठ मानली आहे त्या सर्वांचा येथे निपात झालेला आहे. त्यामुळेच येथे श्री राम लक्ष्मण, मारुती, श्रीकृष्ण, पांडव इत्यादी जे ईश्वरी अवतार निर्माण झाले त्या कोणाचाही दुष्ट प्रवृत्तीच्या व्यक्तींकडून, दैत्यांकडून पाडाव झाला नाही. त्यातील कोणीही त्यांच्याशी झालेल्या युद्धात मारले गेले नाही. परंतु इतर पंथातील दैवतांना, संस्थापकांना जीवनात अपयश आलेले दिसून येते. या सर्व गोष्टींचा विचार केल्यावर या भूमीच्या वैशिष्ट्यांची तुम्हाला खात्री पटेल. आपल्या या भूमीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्या महाराष्ट्रात श्री त्र्यंबकेश्वर नृसिंहवाडी येथे तसेच उत्तरेकडे गयेसारख्या ठिकाणी स्वर्गलोक, भूलोक आणि पाताळलोक असे तिन्ही लोक एकत्र आले आहेत.
तिथे जाऊन कोणीही आपल्या मृतपूर्वजांच्या धर्मशास्त्राप्रमाणे क्रियाकर्म केल्यास त्या मृतव्यक्तीच्या आत्म्यापर्यंत जाऊन पोचतात, कारण मृत व्यक्तीचा आत्मा हा या तिन्ही लोकातील एके ठिकाणी निश्चितच असतो. घराण्यातील अशा अतृप्त पूर्वजांच्या आत्म्यास त्यामुळे शांती लाभल्याने अनेक घराणी, कुटुंबे आज आनंदात जीवन कंठित आहेत. भारतभूमी तपोभूमी असल्यानेच अनेक थोर ऋषीमुनींनी येथे अनेक वर्ष साधना करून अशा प्रकारची अनेक शास्त्रे अभ्यास करून व अनुभव घेऊन सर्वसामान्यांसाठी तयार करून ठेवले आहेत. भारताच्या बाहेरील भूमीवर विश्वात कुठेही असे शास्त्र अनुभवास मिळणार नाही हे लक्षात घेण्यासारखे आहे. आपल्या धर्मात परमात्मा हा जीवात्म्याच्या रूपाने येथे येऊन अवतरत असतो व त्याचे ठराविक कार्य झाले की तो जीवात्मा परमात्म्यात जाऊन विलीन होतो व पुन्हा त्याचे पुढील कार्य करण्यास जीवात्म्याच्या रूपाने तो येत असतो. असे हे त्याचे ठराविक कार्य पूर्ण होईपर्यंत सतत चालूच असते. या जीवात्म्याच्या रूपात आल्यावर त्याने पुण्यकर्म व्यवस्थित करीत भगवंताचीही सेवा करीत राहिल्यावरच अनेक जन्मानंतर तो जीवात्मा मुक्त होत असतो. या सर्व प्रकारामुळे आपल्याकडे आत्मा अमर आहे असे म्हटले जाते. हा जीवात्मा पुढील जन्म घेताना पहिल्याच पूर्वीच्या कुळात जन्म घेत असतो असे कधीही घडत नाही, परंतु काही वेळेला मात्र त्याच घराण्यात चांगले किंवा वाईट सुडाचे असे कार्य करायला येत असतो. त्यामुळेच काही ठिकाणी मूल जन्माला आल्याबरोबर आई किंवा वडिलांचा मृत्यू झालेला पाहायला मिळत असतो. काही व्यक्ती मात्र जन्माल्यानंतर पुढील काळात मोठ्या झाल्यानंतर त्यांच्यात वेगळे गुण अंतर्यामी बदल झाल्याने दिसून येतात. अशा काही व्यक्तींचा केवळ स्पर्श झाला तरी वासना वाढतात, नाहीतर दारिद्र्य येते, नाहीतर काही असाध्य रोगही दुसऱ्याला होऊ शकतात. काही व्यक्तींच्या बाबतीत मात्र लग्नापूर्वी गरिबी असली तरी लग्नानंतर सासरी गेल्यानंतर भरभराट होत असते. या योगाला प्राक्तन योग म्हणतात. हे सर्व कुंडलीवरून ज्ञान मिळू शकते, म्हणूनच आपल्याकडे जन्मकुंडलीला खूप महत्त्व असते व लग्नाचे वेळी कुंडली पाहूनच विवाह करतात. श्री गुरुचरित्रातही असाच 29व्या अध्यायात एका क्रूर राक्षसाला स्वामी वामदेवांचा पवित्र स्पर्श झाल्याने उद्धार झाल्याचे चांगले उदाहरण आहेच. मनुष्य जीवनात अशुभ गोष्टी टाळायच्या असतील तर ईश्वराचे चिंतन, नामस्मरण सतत करावे. हे नामस्मरण अखंड राहू शकले नाही तर मनात वाईट विचार येऊ लागतात. लोखंड नुसतेच रिकामे ठेवले की त्याला गंज हा चढतोच, तसाच हा प्रकार आहे. दुःख कोणालाही टाळता येत नाही, परंतु ते भोगण्यासाठी मात्र ईश्वर चिंतनाने शक्ती प्राप्त होत असते.
या त्रासातून आमच्यासारखेही अधिकारी पुरुषही सुटत नसतात.
मानवी देह धारण केला की या सर्वातून आम्हाला जावेच लागते. ज्येष्ठ मधाची काडी तोंडात ठेवल्यावर जसे तोंड गोड राहते, तसेच नामस्मरण सतत मुखात चालू ठेवले तर आनंदी वातावरण अनुभवायला मिळते. तुम्हाला सतत आम्हाला शक्ती द्यावीच लागत असते, त्यामुळेच तुमची सर्व कामे होत असतात. तुम्ही कोणीही परमार्थाला जाणे शक्यच नाही, कारण परमार्थाची नुसती भावना येण्यासाठी 2 तपे नुसती देहशुद्धी होण्यासाठी लागतात व ती आल्यानंतर पुढच्या साधनेसाठी वेगळाच काळ लागतो. आजपर्यंत तुमच्यातील एकही भक्त परमार्थात प्रगती करून घेण्यासाठी माझ्यापाशी आल्याचे आठवत नाही. हे फार खेदानेच मला सांगावे लागत आहे. असे सर्व असूनही तुम्हाला या चरणांपर्यंत त्याच शक्तीने आणून सोडले आहे, हे आश्चर्य आहे व तुम्हाला माझ्या रूपाने त्या शक्तीची प्रचिती येतच असते. ही आलेली प्रचिती न विसरण्याचे काम तुमचे आहे. तुम्ही आमच्यासारख्यांच्या सहवासात सदैव राहण्याचा प्रयत्न कराच, त्यामुळे तुमच्यावर आपोआप संस्कार होतील व ते फोटोला लॅमिनेशन केल्यावर फोटो कसा चांगला राहतो
तसे कायमस्वरूपी राहतील व तुमच्यात बदल घडवतील.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.